विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीनं राज्यातल्या राजकीय घडामोडींना आता वेग आलाय. बैठका, मेळावे, चर्चासत्र, परिसंवाद याची संख्या आता वाढायला लागली आहे. आणि महायुतीचं नेमकं प्रचाराचं प्लॅनिंग कसं असणार आहे, किती सभा घ्यायच्या, कशा प्रकारे मेळावे घ्यायचे याबद्दलची एक महत्त्वाची बैठक मुख्यमंत्री ekanath shinde यांच्या निवासस्थानी झाली. मुख्यमंत्री शिंदे यांच्याबरोबरच उपमुख्यमंत्री devendra fadnavis, ait pawar, भाजपचे आमदार प्रसाद लाड यांच्याबरोबर अनेक महत्त्वाचे नेते या बैठकीला उपस्थित होते. राज्यात महायुतीचा प्रचार कशा प्रकारे केला जाईल, सभा कशा घेतल्या जातील, मेळावे कसे घेतले जातील याबद्दलचे काही महत्त्वाचे निर्णय या बैठकीत घेण्यात आले. कसं असेल एकूणच महायुतीचं प्रचाराचं प्लॅनिंग जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. 20 ऑगस्टला कोल्हापूरमधून अंबाबाईचं दर्शन घेऊन महायुतीच्या प्रचाराचा धडाका सुरू होणार आहे. राज्यामध्ये एकूण 7 विभाग आहेत आणि या 7ही विभागामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या जाहीर सभा होणार आहेत. प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये सभा होईल याकडे कटाक्षानं लक्ष दिलं जात आहे. 20 ऑगस्ट पासून हे दौरे सुरू होणार आहेत. 8वी आणि शेवटची जाहीर सभा ही मुंबईमध्ये होणार आहे आणि या सभेला राष्ट्रीय स्तरावरचे महत्त्वाचे नेते देखील उपस्थित राहणार आहेत. प्रत्येक विभागातला दौरा हा कमीत कमी 7 दिवसांचा आणि जास्तीत जास्त 10 दिवसांचा असेल. एका दिवशी 2 किंवा 3 विधानसभा मतदारसंघात सभा मेळावे घेण्याचा प्रयत्न असेल. 5 ते 10 हजार लोकांचा मेळावा एका वेळेला घेण्यात येणार आहे आणि या मेळाव्यामध्ये, या समन्वय मेळाव्यांमध्ये स्थानिक नेते, पदाधिकारी यांचा समावेश असेल याकडे कटाक्षानं लक्ष दिलं जात आहे. खरं तर अजून विधानसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर व्हायच्या आहेत, जागा वाटपही झालेलं नाहीये, पण तरी देखील महायुती मात्र आत्तापासूनच कामाला लागली आहे. एकीकडे महाविकास आघाडीमध्ये जागांबद्दल कुरबुरी सुरू आहेत, पण महायुतीनं मात्र प्रचार कसा करायचा याचं नियोजन आत्तापासूनच सुरू केलंय. दिल्लीतल्या नेत्यांच्या सभा होण्याआधी जागांसंदर्भात निर्णय घेण्यात येणार असल्याचं प्रसाद लाड यांनी म्हटलंय. भाजप हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि राज्यातले निर्णय devendra fadnavis आणि कोर कमिटीच्या नेतृत्वाखाली घेतले जातात. केंद्रीय नेतृत्वाच्या सहमतीनंतरच जागा जाहीर केल्या जातील असं देखील प्रसाद लाड म्हणाले. एकीकडे उद्धव ठाकरे यांचा दिल्ली दौरा नुकताच झालाय. महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपावरून कुरबुर सुरू असल्याची चर्चा आहे, तर दुसरीकडे विधानसभा निवडणूक आपण एकत्रच लढणार असल्याचं महायुतीतल्या घटक पक्षांनी आधीच स्पष्ट केले आणि त्यानुसारच नियोजन करून आता प्रचाराला वेगानं सुरुवात करणार असल्याचं दिसतंय.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.